मुंबईत काल वॉक फाॅर अ काॅज या फॅशन शोचं आयोजन करण्यात आलं होतं. फॅशन डिझायनर, राजकारणी आणि सामाजिक कार्यकर्त्या शायना NC आणि we care संस्थेच्या संयुक्त विद्यमाने या फॅशन शोचं आयोजन करण्यात आलं होतं. विविध विषयांवर आधारित हा शो काढण्यात आला. या फॅशन शोमध्ये अभिनेत्री शिल्पा शेट्टी, डॉक्टर निवेदिता श्रेयांश, लुलिया वंतूर यासारख्या ज्येष्ठ मान्यवरांनी सहभाग घेतला. गेल्या ३ दशकांपासून we care संस्था कॅन्सर रुग्णांसाठी कार्यरत आहे. या संस्थेनं गेल्या ५ वर्षात रुग्णांसाठी विविध कार्यक्रमातून सुमारे १० लाखाहून अधिक रुग्णांना मदत दिली आहे.